स्थापना सन 1969. या विद्यालयाच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुक या विद्यालयाची यशस्वी अशी घौडदौड सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून या विद्यालयाचा निकाल चढत्या क्रमाने सातत्याने चालू आहे. दुर्दैवाने यावर्षी थोडा दोन चार विद्यार्थ्यांचा अभ्यास आणि दुर्लक्ष असल्यामुळं ते या या त्याच्यामुळं विद्यालयाचा निकाल थोडा कमी लागला. जवळपास आज 80% निकाल न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुकचा लागलेला असून यामध्ये चार विद्यार्थी आपले चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेले आहे. या कामी या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, दहावीचे वर्ग शिक्षक आणि सर्व शिक्षक स्टाफ यांनी आणि त्याचप्रमाणे शालेय सल्लागार समितीने यावर्षी अतिशय उत्कृष्ट असं लक्ष देऊन विद्यालयाचा निकाल अधिक कसा लागेल या दृष्टीने पावलं उचललेली होती आणि आज निकाल लागला असून विद्यालयाचे चार विद्यार्थी अतिशय उत्कृष्ट असे मार्क संपादन करून विद्यालयाचं नाव तालुक्यामध्ये त्यांनी रोशन केलेलं आहे. मी विद्यालयाच्या वतीनं, त्याचप्रमाणे स्थानिक सल्लागार समितीच्या वतीनं, तसेच सावळीविहीर बुद्रुक सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व शिक्षक प्रेमींच्या वतीनं या सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांनी या विद्यालयावर सातत्याने प्रेम करावं आणि विद्यालयाला न विसरता येत्या भविष्यकाळामध्ये त्यांनी या विद्यालयाला सातत्याने मदत करावी अशी अपेक्षा करतो. आणि नवीन पाचवीच्या आता पाचवी ते दहावी एक शैक्षणिक वर्षामध्ये सर्व येणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
नाव स्नेहल गणेश वाळुंज. मला दहावीला 67.40% मिळाले असून मी माझ्या सर्व शिक्षक वर्गांचे आभार मानते आणि नक्कीच मी पुढे जाऊन शाळेचे नाव करेन असे सांगते.